नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता पंकज काका दारू पिऊन अक्षयला सांगत असतो आणि पंकज काका अक्षयला म्हणतो की जाऊ द्या, तुम्ही बोलूच शकत नाही, पण तुम्ही का बोलू शकत नाही हो? तर अक्षय म्हणतो नाही बोलू शकतो मी, आणि जरी मी बोललो ना तरीसुद्धा ती मला टोमणे मारील, तेव्हा मी नाही बोलू शकत. तर पंकज काका हसू लागतो. तेव्हा पंकज काका म्हणतात की तुमच्या मनातल्या प्रेमाच्या भावना तिच्यापुढे असे ठेवून मग बोला तुम्ही. पंकज म्हणतो की जर तुम्ही राजासारखे वागलात तर ती तुमची राणी झाल्याशिवाय राहत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. पंकज म्हणतो की अहो ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला. तर पुन्हा विचार करत अक्षय आता त्याचं मन ते करायला तयार होत नसतं. आता अक्षयची डेअरिंग होत नसते आणि अक्षय बोलायला तयार होत नसतो. ते बघताच पंकज पुन्हा अक्षयच्या हाताला धरून आता अक्षयला पायरीवरती आणून खाली बसवतो. अक्षय आता पंकज काकाकडे बघू लागतो. तेव्हा पंकज काका त्यांच्या खिशातील दुसरी एक दारूची बाटली बाहेर काढतात आणि ती दारूची बाटली अक्षय समोर धरत म्हणतात की ही घ्या, जर ही दारूची बाटली तुम्ही घेतली ना तर तुम्ही बोल्ड होताल, बोल्ड. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय? तर पंकज म्हणतो हो, आणि मग तुम्ही सगळंच बोलताल. पंकज म्हणतो की तुम्हाला राजाचं राणी व्हायचं ना, त्यामुळे तुम्हाला यामुळे हे जर घेतलं ना तुम्ही, तुम्हाला हिंमत मिळेल, हे पेय तुम्हाला हिंमत देतं. पंकज म्हणतो की मग तुम्ही बोलणार आहे ना, आणि एवढं लक्षात ठेवा, एकदा का तुम्ही हे घेतलं मग माघार नाही बरं का. पंकज म्हणतो की सरेंडर नाही व्हायचं आणि हजेरी नाही टाकायची. आणि ताबडतोब आता पंकज काका तेथून निघून जातो आणि पंकज काका तिथून निघून जाता तिकडे अक्षयला आता आई आजीचे बोलणे आठवते आणि आजीने अक्षयला समजावलेले असते की अरे अक्षय, रमा ही नवऱ्यासाठी जे जे काही करते ना तेव्हा ते तिला करू दे, कारण हे बायकोचं आतमधलं प्रेम असतं. तर अक्षय म्हणतो असं काहीच नाही. तर आजी म्हणते की जाऊ दे, तिचं तर सोडून दे, पण तुझं काय मग? तेव्हा अक्षय आता आई आजीकडे बघतो. आई आजी अक्षयला म्हणते की अक्षय ते सगळं जाऊ दे, पण तुझं आहे का तिच्यावरती प्रेम? तेव्हा अक्षयला आता ते सगळे विचार त्याच्या डोक्यात येऊ लागतात आणि आपण रमाला कसा पाय मुरगळला असताना बांब लावून दिला हे आता अक्षयला आठवते. आणि अक्षय तसाच आता ती दारूची बाटली हातात घेऊन विचार करत बसलेला असतो. तर तेवढ्यात पंकज काका आता सफरचंद कट करून सफरचंद घेऊन तिथे येतात आणि पंकज काका आता अक्षयकडे बघतात आणि म्हणतात की अरे अजून फक्त विचारच चाललाय का? आता विचार करायचा नाही तर प्रचार करायचा, प्रचार. आणि उठून उभा राहा. चंद्राकडे बघत आता पंकज म्हणतो की अरे पुरे झाले आता चंद्र तारे, आणि आता पुरे झाले. पंकज म्हणतो की पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. आणि वाघासारखी छाती काढून तिच्या पुढे उभा राहा आणि म्हण तिला, अगं तुझ्याच मिठीत आहे माझा स्वर्ग तारा. आणि असे म्हणत पंकज आता अक्षयकडे बघू लागतो. तर अक्षय आता दारूच्या बाटलीकडे बघू लागतो इकडे आता मालविका ही पुन्हा आता इरावतीकडे येते आणि डोक्याला हात लावत आता चिडचिड करत इरावतीकडे बघत मालविका म्हणते की आज परत एकदा माझी एंगेजमेंट मोडली. मालविका म्हणते की कुठेतरी आपण कमी पडतो आणि कुठेतरी मग लगेच तोंडावर पडतो. आणि मालविका म्हणते की माझ्या तोंडाशी घास आला होता, पण तो घास माझा ना हिरावून असा ओढून घेतला. फक्त त्या रमाने नाही तर सीमा काकूने, त्या आजीने आणि त्या पंकज काका आणि मंगला मावशीने, सगळ्यांनीच माझ्या तोंडातून तो घास ओढून घेतला. इरावती मालविकाचे ते बोलणे ऐकत असते आणि विचार करत असते. आणि त्यानंतर आता इरावतीला आठवते, रमाने आपला गळा कसा दाबला होता आणि आपल्याला लोटून कसं म्हटलं होतं की तुझा पापाचा आता घडा भरला, तू 99 पाप केले आहेत आणि आता एक जरी पाप केलं ना तर तुझी काय अवस्था होईल ते तू बघत राहा इरावती. रमा म्हणते तू माझ्या आईचा खून केला ना, अगं आई बाबतीत तू असं करायला नको होतं. तेव्हा इरावती म्हटलेली असते की मी ओरडेन आणि सगळ्यांना सांगेन. तेव्हा आता आपला कसा रमाने गळा दाबला आणि म्हटलं की ओरड आणि किंचळ आता. आणि आपला गळा दाबून आता रमाने आपल्याला कशी मारण्याची धमकी दिली हे इरावतीला आठवते. इकडे मालविका रागाने इरावतीला बोलत असते. मालविका म्हणते की माझा इकडे संताप संताप होतो आणि तुम्ही इकडे गप्प का? इरावती फक्त शांत बसून विचार करत असते. मालविका म्हणते की अहो तुम्ही गप्प का? माझा साखरपुडा मोडलाय आणि मी तुम्हाला काहीतरी सांगते बोलते. मालविका म्हणते तुम्ही काहीतरी रिॲक्ट व्हा, तुम्ही काहीतरी रिॲक्ट का होत नाही आणि एवढी गप्प का? तेव्हा आता इरावती म्हणते की मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे, म्हणजे मी अक्षयकडे जावं आणि त्याला गदागदा हलावं आणि म्हणावं तू मालविकाशी एंगेजमेंट कर असं तुला म्हणायचं का? तेव्हा आता इरावती म्हणते की मला त्या रमाने धमकी दिली. मालविका म्हणते की तुम्हाला त्या रमाने धमकी दिली, काय बोलताय तुम्ही? इरावती म्हणते बरोबर आहे, काही जरी झालं तरी पहिला शक माझ्यावरच येतो. तेव्हा आता मालविका म्हणते की मग मी काय करू आता, तुम्ही जे सांगाल ते सगळं मी करते, तरीसुद्धा माझ्यासुद्धा प्रयत्नांना यश येत नाही. मालविका म्हणते की आता तुम्हीच सांगा मी काय करू. तर इरावती म्हणते सांत्वन कर तू, सांत्वन. आणि इरावती म्हणते की डोक्याने जरा विचार कर, अगं मालविका तुझी एंगेजमेंट तुटली ना तेव्हा तू जा आणि अक्षयला विचार. इरावती म्हणते की जा अक्षयला विचार काय आहे बाबा तुझ्या मनात, अगोदर एंगेजमेंटचं काय ठरवतो आणि नंतर एंगेजमेंट का करत नाही म्हणून. आणि इरावती मालविकाला म्हणते की जा, मी काय दारूची बाटली आहे का, काही केलं नशा उतरली की पुन्हा पूर्ववत. इरावती म्हणते की म्हण त्याला मी काय बावली आहे का, समजावल्यावर हसणारी आणि बाजूला केल्यावर रडणारी. इरावती म्हणते की विचार त्याला तुझ्या मनात आहे तरी काय, सगळ्यांसमोर बोल एंगेजमेंटचं आणि म्हण त्याला की काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही, मला सुद्धा मन आहे.
तेव्हा आता इरावतीचा विचार मालविकाला पटतो आणि मालविका म्हणते की ठीक आहे, आत्ताची आत्ता जाते आणि अक्षयजींना जाऊन विचारते. इरावती म्हणते की आणि त्याला असंही म्हण, त्रास सगळ्यांच्या समोर झाला ना तेव्हा एंगेजमेंटसुद्धा सगळ्यांच्या समोरच व्हायला हवी. आणि त्यानंतर आता राग घेऊन मालविका आता अक्षयला विचारण्यासाठी तेथून रागाने निघून जाते. तर इकडे इरावती हाताची घडी आणि तोंडावर बोट असे म्हणत पुन्हा सोफ्यावर बसते. आणि इकडे आता पंकज काकांमुळे अक्षय दारूची ती बाटली पिलेला असतो आणि अक्षयला आता नशा चढलेली असते. पंकज काका आता शिडी घेऊन येतो आणि शिडीवर आता अक्षयला चढवतो. आणि आता आकाशात चंद्र आता बाहेर आलेला असतो. तर पंकज काका अक्षयला म्हणतो की किती राहिली प्या, अजून सगळी संपवायची. तेव्हा आता अक्षयला नशा चढलेली असते आणि सगळी दारूची बाटली आता अक्षय आता त्याच्या पोटात उतरवतो. आणि त्यानंतर नशा चढलेला अक्षय आता पंकजला म्हणतो की मला आणखी पाहिजे. तर पंकज म्हणतो आणखी? तर अक्षय म्हणतो हो. आणि आता अक्षय म्हणतो की रमा मॅडमना भांडता येत पण मनाने त्या खूप चांगल्या आहेत. तेव्हा आता पंकज म्हणतो की अहो तुमच्या मनातल्या राणीला राणी अशी हाक मारायची आणि मनातलं ना सगळं काही सांगून टाकायचं. तेव्हा आता अक्षय म्हणतो राणी नाही, ती माझी रमा आहे, दोन वेण्या आहे, दोन वेण्या. आणि त्यानंतर आता पुन्हा पंकज म्हणतो की अशी जोराने मनातून हाक मारायची. तेव्हा अक्षय म्हणतो की ए दोन वेण्या बाहेर ये. आणि अक्षय मोठ्याने हाक मारतो. आणि अक्षय आता मोठ्याने ओरडत म्हणतो की ए दोन वेण्या कुठे गेली तू, इकडे माझी झोप उडवली आणि तिकडे झोपली की काय. आणि आता रमा बाहेर येते आणि अक्षयला त्या अवस्थेत बघते आणि रमा आता डोक्यालाच हात लावते. आणि ते बघून आता पटकन रमा अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की अहो काय करताय तुम्ही, खाली उतरा पटकन. आणि रमा म्हणते की अहो काका काय करतायत ही. आणि रमा आता पंकज काकांना म्हणते काय केलं पंकज काका तुम्ही, त्यांना दारू प्यायला दिली का? तेव्हा आता पंकज म्हणतो दारू प्यायला मी नाही दिली, त्यांनी घेतली. आता रमाला म्हणतो की तू पहिल्या दोन वेण्या घालून माझ्यासमोर ये. तर रमा म्हणते मी नाही घालणार दोन वेण्या, तुम्ही अगोदर खाली या. रमा म्हणते की सगळे बाहेर येण्या अगोदर आणि तुम्हाला या अवस्थेत बघण्याच्या अगोदर तुम्ही खाली उतरा. आणि अक्षय पुन्हा आता शिडीच्या वर चढून बसतो. तर रमा म्हणते की अहो काय करताय तुम्ही, पडताल. तर अक्षय म्हणतो घाबरतेच कशाला, अगोदर तू दोन वेण्या घालून वर ये. तेव्हा आता रमा म्हणते मी घालणार नाही. रमा म्हणते की मारा तसंच मग. अक्षय म्हणतो दोन वेण्या घाल, वर ये आणि मला घेऊन खाली जा. अक्षय म्हणतो की मी आता असं शांत बसू शकत नाही. तर रमा म्हणते ओरडू नका. रमा म्हणते की आतमध्ये सगळेजण झोपलेत आणि तुम्हाला जर अशा अवस्थेत कुणी बघितलं ना तर मग काय होईल. आणि अक्षय म्हणतो की दोन वेण्या घालून खा वर ये ना, असे म्हणत आता अक्षय पुन्हा दारूची बाटली पितो. तर रमा म्हणते थांबा थांबा तुम्ही थांबा. हात जोडून आता रमा म्हणते की घालते, दोन वेण्या घालते. आणि त्यानंतर आता अक्षय पंकजला म्हणतो की नेक्स्ट द्या, संपली ही. तर पंकज म्हणतो आहे ना आपल्याकडे दुसरी आहे.
रमा म्हणते काका. आणि अक्षय ती संपलेली दारूची बाटली खाली टाकतो आणि रमाला बोट करत म्हणतो की वर यायचं. तेव्हा रमा बोट करत म्हणते की शांत बसायचं बरं का. आणि त्यानंतर आता इकडे रमा तिच्या दोन वेण्या घालून अक्षय समोर येते आणि अक्षयला म्हणते की हे बघा, मी आता दोन वेण्या घातल्या, तुम्ही आता खाली उतरा, तुम्ही काय म्हटला होतात. आणि अक्षय म्हणतो की आता माझ्या म्हणल्यामुळे तू दोन वेण्या घातल्या ना, तेव्हा आता तू वर ये आणि मला घेऊन खाली जा. आता राग येऊन रमा म्हणते मी वर येणार नाही, हे बघा बाकीचे सगळे उठण्याच्या अगोदर आणि बाहेर येण्याच्या अगोदर तुम्ही खाली या, नाही तर मोठी गडबड होईल. आणि तेवढ्यात आता रमा ही वर चढू लागते, पण लगेच आता त्याच वेळेस आता आजी इरावती आणि मालविका तिथे येतात आणि म्हणतात की अरे अक्षय. ते बघून पटकन रमा आता शिडीवरून खाली उतरून बाजूला होते. आणि रमा म्हणते की अहो तुम्ही असं करू नका, खाली या. आई आजी मालविका सगळेजण आता अक्षयला त्या अवस्थेत बघतात. घाबरतच आई आजी म्हणते की अरे अक्षय काय करतोयस असा तू. आणि अक्षय आता आई आजीला हात जोडून म्हणतो की आजी सॉरी बरं का. मालविका आता पंकजकडे बघते आणि अक्षय आता दारू पिलेला असल्याचे त्यांच्या लक्षात येते. आणि अक्षय पुन्हा आता रमाला म्हणतो की मला तू वर ये आणि खाली घेऊन जा, नाही तर मी पडेन, बघ आता, नाही तर मी काय करील ते. असे म्हणत अक्षय आता धडपडू लागतो. तेव्हा रमा म्हणते की थांबा मी येते. आणि रमा आता कमरेला पदर खोचून शिडीवरती चढत चढत आता अक्षयकडे येते. तर अक्षय म्हणतो ये ये ये. ते बघून आता पंकज खूप खुश होतो आणि म्हणतो की ये होईना बात. आणि आता रमावर येऊ लागताच अक्षय खाली उतरू लागतो. तर रमा म्हणते अहो काय करताय तुम्ही, एका जागेवर थांबा ना. आणि आता अक्षय म्हणतो की लेवलवरती ये. तेव्हा रमा म्हणते की मी लेवलवरच आहे आणि तुमची लेवल हलली आणि चला आता खाली, असे म्हणत रमा अक्षयला धरते. आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा इकडे रमाला म्हणतो की मला बोलायचं आहे आणि आज मला कोणी थांबू शकत नाही बरं का. आणि अक्षय आता रमाला म्हणतो की माझ्या मनातले सगळे विचार आज मला हिच्या समोर बोलायचेत. आणि त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की मला तुला सांगायचं आहे की माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. ते ऐकताच आता मालविका इरावतीला मोठा धक्का बसतो. तर रमा ही अक्षयकडे बघू लागते आणि आई आजी आता मनातून फार खुश होते. रमा म्हणते की चला तुम्ही खाली चाला. तर अक्षय म्हणतो नाही नाही, मला आज बोलायचंय, आज आर नाही तर पार होऊनच जाऊ द्या. तर आता पंकज म्हणतो की तू विचार आणि ओनली प्रचार. तेव्हा बोट करत आता रमाकडे बघत आणि सगळ्यांकडे बघत आता अक्षय म्हणतो की आज मी माझ्या प्रेमाचा प्रचार करणार आहे, तेव्हा कोणीमध्ये बोलायचं नाही. आणि इरावती आता मालविकाला डवचवते. मालविका आता अक्षयला म्हणते की अहो अक्षयजी काय करताय तुम्ही, खाली उतरा अगोदर. आणि मालविका म्हणते की ही काय वेळ आहे का बोलायची, तुम्ही खाली उतरा बरं. अक्षय आता मालविकाकडे बघतो आणि म्हणतो की तू तर गप्पच राहा. आणि अक्षय म्हणतो की तू कोण आहेस ग, तू तर आमच्या फॅमिलीतली सुद्धा नाहीये, तू तर बाहेरून आलेली आहेस. तेव्हा अक्षय म्हणतो तू तर बोलूच नको आणि तुझा काय संबंध आहे आमच्याशी. आणि मालविका आता अक्षयकडे आता अक्षयला उतरवण्यासाठी पुढे येऊ लागते. तर अक्षय म्हणतो ए ती गप गुमान तिथेच उभा राहा, आता आम्ही चंद्रावरती चाललोय. आणि त्यानंतर आता अक्षय हा मालविकाला म्हणत असतो की तू बाजूला हो, आम्ही आता चंद्रावर आहोत. तर तेवढ्यात मंगला मावशी, पार्थ, तारा, आरोही सगळेजण तिथे येतात आणि सगळेजण अक्षयकडे बघतात. अक्षय आता रमाला धरून तिथे उभा असतो. ते बघून आता पार्थ त्यांचा Video काढू लागतो आणि इकडे आता आरोहीकडे बघत अक्षय म्हणतो, आरोही तू आमच्याकडे बघू नकोस बरं का. आई आजी सगळेजण आता त्यांच्याकडे बघत असतात तर आई आजी खुश होते आणि पंकज म्हणतो की वा जावई बापू वा. आणि त्यानंतर आता रमा म्हणते, काय करताय तुम्ही, पडताल ना. इकडे आता राणी, अर्था सगळ्यांना मोठा आनंद होतो. रमा आणि अक्षय शिडीवरती चढून दोघेही वर उभे आहेत हे बघून सगळ्यांना नवल वाटतं. आणि त्यानंतर अक्षय आता रमाला मिठी मारतो तर ते बघून मंगला मावशी लाजून चूर होते आणि पंकज काकाला दारू पाजली म्हणून मारत असलेली आता मंगला मावशी देखील खुश होते आणि लाजून पंकज काकाला मिठी मारते. आणि त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की या चंद्राकडे बघत मी तुला सांगतो. तर अक्षय म्हणतो, कुठे गेला रे तो चंद्र? सगळेजण आता वर बघतात. आणि तेवढ्यात आता पंकज म्हणतो की तो बघा तिकडे चंद्र आहे. तर अक्षय तो चंद्र बघतो आणि म्हणतो हा. पार्थ आता चंद्राचा देखील Video काढतो. तेव्हा अक्षय म्हणतो की या चंद्राच्या साक्षीने मला तुला सांगायचं आहे की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि ते ऐकताच आता राणी, आरोही आणि अर्था सगळेजण खुश होतात. आणि अक्षय आता रमाला म्हणतो की मी तुझ्यावरती मनापासून खूप प्रेम करतो आणि चंद्र हा साक्षीने आहे आणि चंद्राच्या साक्षीनेच आज मी तुला सांगतो की I love you असे मोठ्याने ओरडत पुन्हा अक्षय रमाला मिठी मारतो. रमा म्हणते, अहो काय करताय तुम्ही, पडताल ना. आणि पुन्हा आता रमाला धरत अक्षय म्हणतो की I love you Rama. तर आता इकडे आरोही, अर्था सगळ्यांना मोठा आनंद होतो आणि आरोही आनंदाने उड्या मारू लागते. पंकज काका आणि मावशी देखील खूप खुश झालेली असते. आणि त्याच वेळेस आता मालविका आणि इरावतीचा चेहराच पडलेला असतो. आजीसुद्धा खूप खुश होती. आणि अक्षयने आता रमाचा चेहरा आपल्या हातात पकडलेला असतो आणि रमाला पुढे ओढत पटकन अक्षय आता रमाच्या कपाळाचा किस घेतो. आणि इकडे आता आरोही अर्थाला म्हणते की बाबा आईला I love you म्हणाला. अर्थासुद्धा आता खूप खुश होती. आणि आता मोठ्याने ओरडत आरोही म्हणते की याचा अर्थ माझ्या बाबाचा आईवर प्रेम आहे. मालविका इरावतीला अजूनच मोठा धक्का बसतो आणि इरावती आता रागाने आरोहीकडे बघू लागते. आणि आता तर इकडे मालविकाचा चेहरा एकदम पडून रडवेनासा होतो. आणि त्यानंतर आता कोबीची प्लेट घेऊन आलेला पंकज आता चकना म्हणून ती प्लेट त्याने खायला आणली होती, तीच प्लेट पंकज आपल्या हातात घेतो आणि ती डिश पुन्हा आता शिडीवरती चढत अक्षयकडे देतो आणि म्हणतो की जावई बापू ही घ्या इकडे इकडे. आणि पटकन आता ती कोबीची प्लेट घेत अक्षय आता ती रमा आणि त्याच्या अंगावरती टाकतो आणि रमा I love you असे पुन्हा आता अक्षय रमाला सांगतो. आणि आता एक एक मूठ त्या कोबीची भरून रमाच्या अंगावरून टाकत अक्षय I love you I love you असे म्हणत असतो. ते बघून अर्था आरोही तर फारच खुश होतात.
आणि पुन्हा आता ती रिकामी झालेली डिश आपल्या हातात घे. तिकडे पंकज काका म्हणतात की I love you जावई बापू. मावशीसुद्धा आता लाजून चूर झालेली असते. आणि इकडे आता आयाजी म्हणते की पंकज अरे काय हे? तर इकडे आता रमा अक्षयला म्हणते की तुम्ही अगोदर खाली उतरा बरं. तर अक्षय म्हणतो मी तुला खरं सांगतो रमा, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. आणि पुन्हा आता ते ऐकताच आता आरोहीला खूप आनंद होतो आणि आरोही हात वर करत म्हणते यस. तर आई आजी खुश होती. आणि अक्षय पुन्हा वर चढू लागतो. तर रमा म्हणते वर कुठे, आता खाली उतरा, तुम्ही वर चढताय तुम्हाला कळतंय का? आणि त्यानंतर आता अक्षय खाली उतरू लागतो आणि म्हणतो की जमीन कुठे जमीन? पंकज म्हणतो जावे बापू या इकडे आहे जमीन. आणि रमा आणि पंकज काका आता अक्षयला खाली उतरवतात. तेव्हा रमा म्हणते चला आतमध्ये चला. तर अक्षय आता शिडीच्या आतमध्ये जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की हे काय आतमध्ये चालू मी. रमा म्हणते की अहो तिकडे नाही, आतमध्ये चला. आणि आता रमा म्हणते की बघा आता मी तुम्हाला कशी गप्प करते. तर सगळेजण आता हसू लागतात. आणि रमा आता अक्षयला म्हणते काय प्याला तुम्ही? अक्षय म्हणतो काय प्यालो काय माहिती, पण जे काही होतं ना ते अमृत होतं, अमृत. आणि अक्षय म्हणतो की मी ते पेलो ना, माझ्या मनातलं मी सगळं एकदम तुझ्यासमोर बोलून टाकलं. तर रमा म्हणते असं का? आणि आता तर रमा म्हणते तुम्ही आतमध्ये चला, मी बघा आता काय करते ते. तर पंकज खुश होतो. आणि त्यानंतर आता इकडे रमा ही अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. आणि रमा अक्षयला आतमध्ये घेऊन जातच आता दुसऱ्या दिवशी पुन्हा आता पंकज काका, मंगला मावशी आणि आजी हे अक्षयकडे येतात आणि अक्षयला उठू लागतात. आणि लगेच आता आई आजी म्हणते की अरे अक्षय उठ ना, ब्रेकफास्ट करायचा आहे. अक्षय आता तसा झोपलेला असतो आणि अक्षयची दारू अजूनही उतरलेली नसते. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की अरे अक्षय 12 वाजले. आणि ते ऐकता क्षणी अक्षय आता टणकन उठून बसतो आणि म्हणतो 12? तर आता आई आजी म्हणते हो. आणि अक्षय पटकन आता खाली रमाची असलेली साडी आता पुन्हा घेऊन उठून जाऊ लागतो. तर मावशी म्हणते की अहो अहो जावई बापू, रमाला कुठे घेऊन चालला? तर अक्षय त्याच्या हातात रमाची साडी बघतो आणि म्हणतो रमाची साडी माझ्या हातात. आणि अक्षय आता डचकतोच. त्याच वेळेस आता रमा तिचे आवरून दोन वेण्या घालून आणि केसात गजरा माळून स्कूलमध्ये आलेली असते. आणि शाळेमध्ये येऊन रमा आता फोनवर बोलत असते. त्याच वेळेस आता बाकीच्या मॅडम आता रमाला बघतात आणि म्हणतात की अरे बापरे, RK madam आणि आज दोन वेण्या घालून गजरा लावून आल्यात आणि त्या खूप आनंदीही दिसतात. मला असं वाटतंय की त्या पुन्हा कॉलेजच्या दिवसामध्ये गेल्यात. आणि सगळेजण आता खुश झालेले असतात. तर त्याच वेळेस आता साई हाताची घडी घालून रमाकडे येऊ लागतो आणि म्हणतो की वा, आज तुमच्या चेहऱ्यावरती हे हास्य बघितलं आणि खरंच खूप आनंद झाला. आणि रमाकडे बघत आता साई विचार करतो की यांच्या चेहऱ्यावरती आता तर वेगळाच भाव आहे आणि तोही दोन वेण्यांचा. आणि इकडे इकडे आता अक्षय पुन्हा खाली हॉलमध्ये आलेला असतो.
आणि पार्थने आता रमा आणि अक्षयचा सगळा Video काढलेला असतो आणि पार्थ आता तो Video रात्री अक्षयने काय काय केलं ते सगळा Video अक्षयला दाखवतो आणि त्यामध्ये आपण कसे आता रमाला I love you म्हणत प्रपोज केले हे सगळे त्या व्हिडिओमध्ये आता अक्षय बघतो आणि अक्षय आता ठिकाणावर आलेला असतो आणि ते बघून आता अक्षयला भयानक धक्का बसतो आणि अक्षय त्यांच्याकडे बघतो. आणि इकडे तो Video बघून अक्षय आता पार्थ सगळ्यांना म्हणतो की एवढं सगळं झालं का? तर तारा, पार्थ, आरोही, अर्था सगळेजण अक्षयला म्हणतात की हो, आणि तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली, तुम्ही तुमच्या मनातलं सगळं प्रेम आता आईला सांगितलं. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि इरावती आणि मालविकाचा टाव त्यांच्यावरच कोसळलेला असतो आणि पुन्हा एकदा अक्षय झालेला असतो तो रमाचा. रमाला सगळं त्याच्या मनातलं सांगून प्रेमाची कबुली देत अक्षयने एका झटक्यात सगळं काही समोर आणलेलं असतं. आणि इकडे रमासुद्धा दोन वेण्या घालून केसात गजरा माळून आता स्कूलमध्ये आलेली असते आणि रमा आणि अक्षय पुन्हा खऱ्या अर्थाने एकत्र आलेले असतात आणि सुरू झालेला असतो तो रमा अक्षयच्या प्रेमाचा पहिला टप्पा आणि पहिला प्रवास. इरावती आणि मालविकाला फाट्यावर मारून आपल्या मनातलं प्रेम रमासमोर दाखवून रमा अक्षय पुन्हा एकत्र आलेले असतात. तर आता अक्षय आता कसा रमाचा स्वीकार करतो आणि रमा ही पुन्हा कशी अक्षयची होती हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.